जर आली तर शंभर टक्के सांगतो तुम्हाला, जे तालुक्याचं वैभव आहे, पूर्वी हा तालुका होता, तसं वैभव पुन्हा आपण या वरणगावकरासाठी आणू. म्हणून सगळ्यांना विनंती.
श्यामलताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्यामलताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या रोडचा काय भाऊ रोडचा मंत्री तुमचे आहे ना, मंत्री तुमचे, आमदार तुमचे, खासदार तुमचे, हे रोडचे हा किती वर्षाचा आहे हा? हा हे पाणी पाणी किती ठिकाणी घुसले सगळं तुमचे ना महाराज, शरम आणतो ना.
नमस्कार सगळ्या वरणगावकरांना माझी एक नम्र विनंती आहे. दोन तारखेला वरणगाव नगरपालिकेसाठी मतदान आहे. आतापर्यंत आपण आपल्या वरणगावचं जे काही काम आहे ते सगळेच पाहिलेले आहेत की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथे पूर्ण शहरामध्ये रस्ते करण्यात आलेले, पूर्ण शहराची पाण्याची व्यवस्था जी आहे ती आज रोजी अतिशय सुरळीत झालेली आहे. दोन दर दोन दिवसांनी पाणी येत आहे. हे सगळं भारतीय जनता पार्टीनेच केलेलं आहे. आणि आताही हे पाणी जे आहे उर्वरित काम संपल्यानंतर पूर्ण एक दिवसाने म्हणजे रोज पाणी येईल अशी आम्ही व्यवस्था करतो आहे. अजूनही या वरणगावला खूप चांगलं भवितव्य आहे. जर भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि मेजॉरिटी जर आली तर शंभर टक्के सांगतो तुम्हाला, जे तालुक्याचं वैभव आहे, पूर्वी हा तालुका होता तसं वैभव पुन्हा आपण या वरणगावकरासाठी आणू. म्हणून सगळ्यांना विनंती की दोन तारखेला सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीला कमळ या चिन्हावर मतदान करून विजयी करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.